जी दर्गा तोडण्यात आली, त्याच्यानंतर कोटल्याचं प्रकरण, गोमांस तिथं टाकण्याचं एक प्रकार घडला. असे प्री प्लॅन्ड असे सातत्याने काही गोष्टी घडत आहेत. पोलीस प्रशासनाने याचा खऱ्या अर्थाने खोलात जाऊन याची चौकशी करण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. आणि तुम्ही जर बघता, हे सगळं तरुणांना याच्यामध्ये भडकून देणं, उत्तेजित असणारे असे विधानं करणं आणि त्याच्यामध्ये एक शांतताप्रिय असणारं आपलं शहर आज महाराष्ट्रामध्ये बदनामी आणि कलंक. मला वाईट वाटतं. मी आज परत एकदा सांगतो, मी ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी राजकीय याच्यामधून विधान करत नाहीये, मी वस्तुस्थिती ही जी काही आहे ती मांडतो. आजही देखील लाठीचार्ज होऊन काही तरुणांनी, काहीच तरुण आणि दोन्ही समाजाचे, तुम्ही लक्षात घ्या हे एपिसोड्स, हिंदू समाजामध्ये देखील अशा काही प्रवृत्ती आहेत आणि मुस्लिम समाजामध्ये पण काही प्रवृत्ती आहेत. मला असं वाटतं मागचं पोलीस प्रशासनामध्ये देखील तीच लिस्ट होती. पोलिसांची जी गोपनीय कक्ष आहे, या गोपनीय कक्षाकडं ही सगळ्यांची नावं असतात. मागील काही महिन्यांपासून जातीय तणावाचे बरेचसे प्रकार घडलेले आहेत. यामागं सोशल मीडियावर मजकूर टाकून विशेषतः तरुणांना भडकून देण्याचं हे प्रकार एका विशिष्ट टोळीकडून एका विशिष्ट पॅटर्न थ्रू हे दिलं जात आहे. हा टास्क त्यांच्याकडून कशा पद्धतीने पद्धतशीरपणे होईल आणि या शहराची शांतता भंग कशी होईल यासाठी एक प्री प्लॅन्ड अशा प्रकारचं एक कारस्थान या नगर शहरामध्ये घडतंय. काल सुद्धा आपण जर बघितलं, दोन तीन दिवसापासून फलक लावले गेले होते. दरवर्षी दुर्गा दौड ही जी आपल्या शहरामध्ये ही घडती, या माध्यमातून बारातोटी कारंजा परिसरामध्ये रांगोळीच्या कारणानं एक प्रकारची एक अशी घटना घडली की ज्याच्यामध्ये धार्मिक भावना कशा पद्धतीने दुखावल्या जातील याच्यासाठी एक प्रकार असा घडवला गेला. आणि त्यानंतर आपण जर सकाळी बघितलं, त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचे जे प्रेषित धर्मगुरू आहेत मोहम्मद पैगंबर यांच्या नावाचं जे I love Mohammed हे पायदळी तुडवण्याचं सदर जो आरोपी धरला गेला आणि बाकीचे पण काही आहेत त्यांच्याकडून हा प्रकार घडला घडवला गेला. आणि त्यानंतर कोतवाली पोलीस स्टेशनच्या बाहेर मुस्लिम समाजाचे काही तरुण गेले. त्याच्यानंतर त्यांनी या सदरच्या आरोपीला अटक करावी अशा प्रकारे मागणी केली. आरोपीला अटक झाली. त्यानंतर तिथं देखील कर्ज कर्जतचा एक तरुण तिथं मोबाईलद्वारे एक व्हिडिओ काढत असताना त्याच्यावर संबंधित तरुणांनी हल्ला केला. त्याच्यानंतर पोलिसांना बळाचा वापर करून कोतवाली पोलीस स्टेशनच्या बाहेर लाठीचार्ज करण्याचा प्रसंग आपण सगळ्यांनी माध्यमांद्वारे बघितलेला आहे. ही प्रकार गेल्या डिसेंबर महिन्यापासून, मागच्या वर्षापासून या शहरामध्ये सातत्याने हे एपिसोड्स घडत आहेत. आपण जर बघितलं या सगळ्या प्रकरणांमध्ये मागच्या काही घटना बघितल्या तर जी दर्गा तोडण्यात आली, त्याच्यानंतर कोठल्याचं प्रकरण गोमांस तिथं टाकण्याचं एक प्रकार घडला. असे प्री प्लॅन्ड असे सातत्याने काही गोष्टी घडत आहेत. पोलीस प्रशासनाने याचा खऱ्या अर्थाने खोलात जाऊन याची चौकशी करण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. हे नेमकी कोण करतंय? ही या शहराची एक शांतताप्रिय शहर, हे दोन हजार पंधरा पर्यंत हे शांतताप्रिय शहर होतं आणि त्याच्यानंतर ही शांतता कशी बिघडेल याच्यासाठी हे काम केलं जातंय. पावसाने थैमान घातलेलं या महाराष्ट्र राज्यामध्ये आपण बघतोय. काल जर बघितलं तर सीना नदीचं एक मोठा पूर, लोक बऱ्याच जुन्या मंडळींनी सांगितलं की तीस वर्षापूर्वी, तीस पस्तीस वर्षापूर्वी असा नगर शहरावर अशी वेळ आली होती. आणि काल जर बघितलं तर अनेक गोरगरिबांच्या घरांमध्ये हे पाणी शिरलं. ते पाणी आटोक्यात आणण्यासाठी प्रशासनाने दिवस रात्र त्या ठिकाणी मेहनत घेऊन त्याच्यामध्ये ही पूर नियंत्रित स्थिती ही नियंत्रित आणण्यासाठी काम केलं. परंतु हे उद्भवलंय का, हे मूळ प्रश्न खऱ्या अर्थाने नेप्ती नाक्याचा जो पूल आहे, दोन वर्ष झाली आज त्याला त्याचा नारळ फोडला. त्याच्यानंतर काय झालं आपण बघतोय. एका वर्षामध्ये दोन वेळा अशी परिस्थिती झाली की कल्याण रोडचे जे नागरिक आहेत, शिवाजीनगर भाग असेल, आदर्शनगर असेल किंवा कल्याण रोडचा परिसर, त्या नागरिकांचा आणि Ahilyanagar शहराचा नालेगावपासून हा संपर्क तुटला.
याच्यामध्ये व्यापाऱ्यांचं नुकसान झालं, याच्यामध्ये शाळेत जाणाऱ्या मुलांचं नुकसान झालं, महिला ज्या जॉबसाठी जातात त्यांच्या उपजीविकेसाठी त्यांचं नुकसान झालं, ज्येष्ठ नागरिकांना ज्यांना हॉस्पिटलमध्ये तपासायला जाय जायचं होतं त्यांचं नुकसान झालं. आणि हे जर खरे जर आपण जर बघितली परिस्थिती की मूळ प्रश्न जे आहेत, मागं देखील आम्ही आंदोलन केलं, याच्यामध्ये अजूनही महानगरपालिका प्रशासन सांगतं की कचऱ्याचा प्रश्न हे टेंडरला आहे. असं नेमकी कुठलं टेंडर आहे? आणि एक ठराविक टेंडर ते एका वेळेच्या मर्यादेमध्ये हे टेंडर ओपन होतात, क्लोज होतात, वर्क ऑर्डर होती आणि दिली जाते. मग कचऱ्याच्या टेंडरमध्ये याच्यामध्ये कुणाची नेमकी मलई अडकलेली आहे, कुणाला एक पाहिजे तसा हिस्सा मिळतोय का नाही, याच्यासाठी हे टेंडर अडकवलं जात आहे का? आणि हा सगळा दुर्गंधी पसरलेली आहे, आजार पसरलेले आहेत, साथीरोगीचे प्रमाण वाढलेले आहेत. आणि तुम्ही जर बघता हे सगळं तरुणांना याच्यामध्ये भडकून देणं, उत्तेजित असणारे असे विधानं करणं आणि त्याच्यामध्ये एक शांतताप्रिय असणारं आपलं शहर आज महाराष्ट्रामध्ये बदनामी आणि कलंक. मला वाईट वाटतं. मी आज परत एकदा सांगतो, मी ही पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी राजकीय याच्यामधून विधान करत नाहीये, मी वस्तुस्थिती ही जी काही आहे ती मांडतोय. आजही देखील लाठीचार्ज होऊन काही तरुणांनी, काहीच तरुण आणि दोन्ही समाजाचे, तुम्ही लक्षात घ्या हे एपिसोड्स, हिंदू समाजामध्ये देखील अशा काही प्रवृत्ती आहेत आणि मुस्लिम समाजामध्ये पण काही प्रवृत्ती आहेत. मला असं वाटतं मागचं पोलीस प्रशासनामध्ये देखील तीच लिस्ट होती. पोलिसांची जी गोपनीय कक्ष आहे, या गोपनीय कक्षाकडं ही सगळ्यांची नावं असतात, परंतु ठराविक जणांवर सत्तेचा वापर करून मोक्का काढला जातो, ताबडतोब त्या ठिकाणी अटक केली जाते. ज्यांचा आवाज आहे सत्तेच्या विरोधामध्ये त्यांचा आवाज कसा दाबायचा, तर खोटा गुन्हा दाखल करायचा. आधीच फिर्याद टाईप केलेली असती, त्याच्यानंतर त्यांना उचलण्यासाठी एक पथक ताबडतोब जातं, पथक उचलतं. हे आपण हे बघितलेलं आहे. जेल सुद्धा किरण काळेंनी भोगलं, विक्रम राठोड अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला, मागे देखील प्रकार आहेत, माझ्यावर देखील कसं प्रकरण रंगवलं हे देखील आपण बघितलेलं आहे. परंतु सत्तेचा एवढा वापर लोकप्रतिनिधींनी करावा हे आणि याच्या माध्यमातून एक शहर ज्याच्यामध्ये आपल्याला एकोपा साधता येऊ शकतो याच्यासाठी ही खऱ्या अर्थाने आज काळाची गरज आहे. ही घटना घडल्यानंतर कोटला परिसरातून संभाजीनगरचा रस्ता असेल, आरंगाव रोडवरचा रस्ता असेल, पुण्या मार्गेला काही शाळा आहेत, अक्षरशः काही शाळांनी ही घटना घडल्यानंतर शाळा लवकर सोडण्यासाठी त्यांचे आदेश दिले, कारण स्कूलच्या बसेसमधून व्हॅनमध्ये हे मुलांना त्यांच्या घरी जावं लागतं. याची काळजी ह्या ज्या प्रवृत्त्या सगळ्या आहेत, ह्या प्रवृत्तींचा जो मास्टरमाइंड आहे, ज्यांना हे घडवायचंय निवडणुकीच्या तोंडावर, आणि आता कुठंतरी वाटतंय की जसं मूलभूत ज्या लोकांचे प्रश्न आहेत, पावसाचा प्रश्न आहे, स्वच्छतेचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, अतिक्रमणचा प्रश्न पुढे केला जातो, हे सगळे प्रश्न.